नमस्कार मंडळी, कशा शेतस मग तुम्ही? मजामा ना? तर देखा, मी आज बनाई राहिनू नागलीना पापड. म्हणतं चला मग तुमनासोबत मी ही रेसिपी शेअर करू. मग मी तसा मोठा व्हिडिओ अपलोड करेल शे म्हणा यूट्यूब चॅनलवर, तर तो जाईसन नक्की तुम्ही देखा. तर मी हा थोडकामा तुमले दखाड राहिनू. 3 किलो नागलीन पीठ शे, तितलं पीठ शे तितलंच आपण पाणी लेवानं, सगळं मसाला टाकी लेवानं, पाणी उकळणं का नागलीन पीठ टाकी लेवानं, झाकण ठीसन 10 मिनटं शिजाड लेवानं. नंतर झाकण काढीसन हाई चाटोवरी चांगलं खिशी ली लेवानी, घेरी लेवानं, म्हणजे गठोळी पडू नी देवानी. थोडं थोडं थंड पाणी टाकानं, एक दोन तांब्या, जास्त टाकानं नाही. आणि मस्त 15-20 मिनिट चांगलं शिजूड देवानं हाई पीठ. त्यानंतर प्लास्टिकना पिशवीमा पीठ काढीसन रगडी लेवानं आणि याना छोट्या छोट्या लाट्या करीसन पापड आपण बनाई लेवाना, छोटा मोठा आवडीप्रमाण कर लेवाना. नागलीन पापड आपला तयार शेत. खानदेशमा बनावतस, पण आपला पूर्ण महाराष्ट्र पण ह्या पापड बनवतस. नक्की बनाडी देखा तुम्ही, कसा वाटणार ते कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनल.